नमस्कार मित्रांनो, जॉग्राफीच्या PYQ analysis या सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लोकसंख्या या टॉपिकवरील आयोगाच्या मागील सर्व PYQचे ॲनालिसिस पाहणार आहोत. यापूर्वी आपण दोन व्हिडिओमध्ये भारताची तसेच महाराष्ट्राची लोकसंख्येवरील सर्व घटक हे ट्रिक्सच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. या ट्रिक्सचा PYQ किंवा लोकसंख्येवरील प्रश्न सोडवताना कसा फायदा होतो हे आपण आज पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. पहिला प्रश्न पहा, नागरीकरणामुळे नागरिक क्षेत्रात घडून येणारे बदल कोणते आहेत? तर यामध्ये पहिलं पहा जनसांख्यिकीय बदल, त्यानंतर व्यावहारिक बदल आणि समाज संरचनेत बदल. अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये मित्रांनो आयोगाने वेगळी शब्दरचना करून आपल्याला फसवण्याचा प्रयत्न केलेला असतो. तर या शब्दांची फोड करून पाहायचं. यामध्ये बघा जनसंख्येत बदल, तर नागरीकरणामुळे लोकसंख्या ही वाढतेच, त्यामुळं जनसंख्यामध्ये 100% बदल होतो, त्यामुळं ए हे बरोबर आहे. त्यानंतर व्यवहारात बदल, लोकसंख्या वाढल्यामुळे व्यवहार हे जास्त होतातच, त्यामुळे हे देखील बरोबर आहे. आणि त्यानंतर समाजाच्या रचनेत बदल, एखाद्या वेळेस एक हिंदूंची लोकसंख्या वाढते किंवा मुस्लिमांची लोकसंख्या वाढते, त्यामुळे समाजाच्या रचनेत देखील बदल होतो, त्यामुळे हे देखील बरोबर आहे. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 वरील सर्व हे बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, लिंग गुणोत्तरासंबंधी जोड्या लावायचा आहे. महाराष्ट्राच्या लिंग गुणोत्तरासंबंधी जी आपली ट्रिक आहे ती रत्न सिंध गोंदिया सात भांडतात, ही जी ट्रिक आहे त्यानुसार सगळ्यात जास्त रत्नागिरी म्हणजेच रत्नागिरीची 1122 आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग यात नाही आहे. त्यानंतर गोंदिया, गोंदिया 999 आहे. त्यानंतर भंडारा हे 982 आहे. यावरून आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सुटू शकते. आणि राहिलेलं लातूर हे 928. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 2011च्या जनगणनेनुसार लिंग गुणोत्तरात महाराष्ट्रातील जिल्हा शेवटून 6व्या क्रमांकावर. तर लिंग गुणोत्तरासाठी आपली जी ट्रिक आहे ती M2 TPB AU JLV ही 10 शेवटून 10 जिल्ह्यांसाठीची जी ट्रिक आहे यानुसार जर आपण पाहिलं तर 6व्या क्रमांकावर ए आहे, ए म्हणजे औरंगाबाद, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, जनगणना 2011 प्रमाणे महाराष्ट्र राज्यात कोणत्या प्रकारच्या स्थलांतराचे प्रमाण जास्त आहे? तर यामध्ये सर्वात जास्त हे ग्रामीण भागातून ग्रामीण या भागात स्थलांतर जास्त होते. लग्नाच्या कारणामुळे ग्रामीण भागातून ग्रामीण भागात स्थलांतर हे जास्त होते. त्यानंतरचं जर पाहिलं तर 1 नंबरला ग्रामीण भागातून ग्रामीण, त्यानंतर ग्रामीण भागातून नागरी भागात, त्यानंतर नागरी भागातून नागरी भागात, आणि सर्वात शेवटी नागरी भागातून ग्रामीण भागात स्थलांतर होते. यांचा क्रम देखील लक्षात ठेवा मित्रांनो. आयोग येणाऱ्या काळात यांचा चढता क्रम किंवा उतरता क्रम या प्रकारचे क्वेश्चन विचारू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. जनगणना 2011 नुसार खालील जिल्ह्यांचा बाललिंग गुणोत्तर संदर्भात उतरता क्रम लावायचा आहे. बाललिंग गुणोत्तरासंबंधी आपली जर ट्रिक पाहिलं तर पहिल्या 5 मध्ये GGCBN, तर शेवटच्या 5 मध्ये बीच अबको अशी ट्रिक आहे. यामध्ये पहा, GG मध्ये गडचिरोली, गोंदिया, यामध्ये गोंदिया मग सगळ्यात पहिल्यांदा डी असणार आहे, त्यानंतर चंद्रपूर ए, त्यानंतर सगळ्यात शेवटी बीड आणि जळगाव. या ट्रिक्सच्या माध्यमातून आपण या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, दोन विधाने दिली आहेत, त्यातील पहिलं विधान पहा. 2001 ते 2011 या दशवार्षिक काळामध्ये लोकसंख्या वृद्धी दर गेल्या दशकाच्या म्हणजेच 1991 ते 2001 या तुलनेत 6.74 गुणांनी घटला आहे. तर 2011 साली दशवार्षिक वृद्धी दर हा 15.99% होता, तर 2091 ते 2001 या साली 22.73% होता. त्यामुळे हे विधान बरोबर आहे. तर 2001 ते 2011 या दशवार्षिक काळामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या वाढीच्या दरांची नोंद ही पुणे जिल्ह्यात झालेली दिसून येते. तर दशवार्षिक वृद्धी यासाठी जी आपली जी ट्रिक आहे ती TP आऊ नंदूचा नाश, त्यामुळे ठाणे या जिल्ह्यात सर्वात जास्त लोकसंख्या वाढीच्या दराची नोंद झाली होती. त्यामुळे बी हे विधान चुकीचं आहे. त्यामुळं याचं उत्तर हे पर्याय क्रमांक 4 विधान बी बरोबर नाही आणि ए बरोबर आहे हे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. जनगणना 2011 प्रमाणे कोणत्या जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर जास्त आहे? आपण जर लिंग गुणोत्तरासाठीची ट्रिक पाहिली, रत्नसिंध गोंदिया 7 भांडतात, यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोंदिया हे 3 पर्याय नाहीत. त्यानंतरचे सातारा हे आहे, त्यामुळे या 4 मध्ये सातारा या जिल्ह्याची लिंग गुणोत्तर हे जास्त आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. जनगणना 2001 प्रमाणे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या घनता 200 पेक्षा कमी होती? आपल्याला 2011 प्रमाणे सर्वात कमी घनतेची 5 जिल्हे हे आपल्याला ट्रिकनुसार माहीत आहे. यासाठीची ट्रिक म्हणजे GS cry ही ट्रिक वापरून आपण या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचू शकला असता. यामध्ये पहा, जी म्हणजे गडचिरोली या पर्यायात नाही आहे, त्यानंतर सिंधुदुर्ग नाही आहे, चंद्रपूरही नाही आहे आणि आर म्हणजे रत्नागिरी हे देखील नाही आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर यवतमाळ हे आहे. यानंतर पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, जनगणना 2011 प्रमाणे नंदुरबार जिल्ह्याचा स्त्री पुरुष प्रमाण दर किती होता? आपण जर सर्वात जास्त लिंग गुणोत्तर असणारे 10 जिल्हे पाहिलं तर रत्नसिंध गोंदिया 7 भांडतात आणि त्यानंतरच्या पुढच्या 5 जिल्ह्यांसाठी ट्रिक म्हणजे गड नंदूला सांग चंद्र राहतो, म्हणजेच नंदुरबार हे सर्वात जास्त लिंग गुणोत्तरात 7व्या क्रमांकावर आहे. तर आपल्याला भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यांची लिंग गुणोत्तर हे 982 आहे हे माहीत आहे. तर नंदुरबार हे त्यानंतर आहे, म्हणजे याच्या जवळपासच नंदुरबारच्या जिल्ह्याची लिंग गुणोत्तर असणार आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर हे 900 ते 1000 ही आहे. या पद्धतीने आपण ट्रिक्सचा वापर करून योग्य उत्तरापर्यंत 100% पोहोचू शकता. त्यामुळे मित्रांनो, त्या ट्रिक्स व्यवस्थित करा, तुम्हाला 100% फायदा होईल. यानंतर पुढचा प्रश्न पहा. जनगणना 2001 आणि 2011 प्रमाणे ठाणे जिल्ह्यामध्ये किती शहरे होती असा प्रश्न आहे. आपण जर आता या दशकामध्ये जर पाहिलं, महाराष्ट्रात नागरीकरण हे खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे इथे जर पर्यायात व्यवस्थित पाहिलं तर 48 आणि 51 फक्त 3 शहरांची वाढ दिसून येते आणि 50 ते 56 हे 6 शहरांची वाढ दिसून येते. त्यामुळे आपण हे दोन पर्याय तरी एलिमिनेट करू शकत होतो आणि या दोन्हीमधील कोणतंही लिहून आलं असतं तरी चाललं असतं. या प्रश्नाचं उत्तर हे 37 आणि 51 हे आहे. पुढचा प्रश्न पहा. महाराष्ट्र राज्यात 1911 ते 1921 या दशकात लोकसंख्या वाढ ऋणात्मक होती. याचे कारण म्हणजे या काळात प्लेगची साथ मोठ्या प्रमाणात होती हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे साथीच्या रोगामुळे मृत्यूदरातील वाढ हे याचं कारण होतं. यानंतर पुढचा प्रश्न पहा. ग्रामीण भागातील लोकसंख्या सतत कमी होत आहे कारण ग्रामीण भागातील जन्मदर कमी आहे हे कारण असूच शकत नाही, कारण जन्मदर हा ग्रामीण किंवा शहरी दोन्ही जास्तच आहे. त्यानंतर ग्रामीण भागातून शहरांकडे स्थलांतर होते, शहराकडे स्थलांतराचे प्रमाण वाढलं आहे, त्यामुळे ग्रामीण भागातील लोकसंख्या ही कमी होत आहे हे बरोबर आहे. त्यानंतर ग्रामीण भागात रोजगार उपलब्धता कमी असते. आपल्याला प्रश्न जो विचारले ते व्यवस्थित जर पाहिलं आपण तर ग्रामीण भागातील लोकसंख्या सतत कमी होत आहे कारण ग्रामीण भागात रोजगार उपलब्धता कमी असते. या पद्धतीनं आपण वाचलं पाहिजे. आपल्याला असं वाटतं की रोजगार उपलब्धता कमी असते त्यामुळं ग्रामीण भागातील लोक शहराकडे स्थलांतरित होतात, त्यामुळे हे देखील येत असेल असा आपण विचार करतो. पण व्यवस्थित जर वाचलं आपण की ग्रामीण भागातील लोकसंख्या सतत कमी होत आहे कारण ग्रामीण भागात रोजगार उपलब्धता कमी असते, हे लोकसंख्या कमी होण्याचं कारण असू शकत नाही. त्यामुळं क हे विधान येत नाही. इथं ग्रामीण भागातून शहराकडे स्थलांतर होते याचं कारण हे ग्रामीण भागात रोजगार उपलब्धता कमी असते हे येतं, पण लोकसंख्या कमी असण्याचं हे कारण येत नाही. त्यामुळं क हे विधान यामध्ये येत नाही. त्यानंतर ग्रामीण भागात मृत्यूदर जास्त असतो, मृत्यूदर हा ग्रामीण भागात जास्त नाही, त्यामुळे हे देखील चुकीचं आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर हे फक्त ब हे आहे. पर्यायामध्ये ब आणि क हे देखील दिलेलं आहे, त्यामुळे आपण क ला देखील घेऊन जातो. पण मित्रांनो, जर प्रश्न व्यवस्थित आणि काळजीपूर्वक वाचलं तर अशा प्रकारचे प्रश्न तुमचे बरोबर येण्याचे चान्सेस खूप वाढतील. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. कोणते विधान महाराष्ट्रातील शहरीकरणाच्या संदर्भात चुकीचे आहे? यामध्ये पहा, सर्वात जास्त प्रमाणात नागरीकरण मुंबई व भोवतालच्या परिसरात केंद्रित झाले आहे, तर हे बरोबर आहे. त्यानंतर लहान व मध्यम शहरे एकात्मिक विकास योजना ही डिसेंबर 1985ला सुरू झाली, तर हे विधान चुकीचं आहे. त्यानंतर 1951 नंतर वर्ग 5 व वर्ग 6 शहरांची लोकसंख्या ही कमी होत गेली, तर हे देखील बरोबर आहे. आणि त्यानंतर 1951 नंतर वर्ग 1 शहरांची लोकसंख्या ही झपाट्याने वाढीस लागली आहे, हे देखील बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, तीन विधानं आहेत. यामध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त लोकसंख्या ही ठाणे जिल्ह्यात असून त्या खालोखाल पुणे जिल्ह्याचा लोकसंख्येत दुसरा क्रमांक लागतो. तर सर्वात जास्त लोकसंख्येचे आपले ट्रिक TP मनाना, त्यामध्ये टी म्हणजे ठाणे आणि पी म्हणजे पुणे, हे विधान बरोबर आहे. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्याची लोकसंख्येची घनता ही 196 आहे, तर आपल्याला माहीत आहे की रत्नागिरीची लोकसंख्या घनता 197 आहे, त्यामुळे ब हे विधान चुकीचं आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याच्या लोकसंख्येची घनता ही 700पेक्षा जास्त आहे, तर कोल्हापूर जिल्ह्याची लोकसंख्या घनता ही 503 आहे, त्यामुळं हे विधान देखील चुकीचं आहे. पर्याय क्रमांक 1 फक्त अ विधान बरोबर हे याचं उत्तर आहे. त्यानंतर जागतिक लोकसंख्या दिन आणि जागतिक लोकसंख्या वर्ष विचारलेला आहे, तर 11 जुलै आणि 1974 हे अनुक्रमे जागतिक लोकसंख्या दिन आणि जागतिक लोकसंख्या वर्ष म्हणून साजरा केला जातो. यानंतर पुढचा प्रश्न पहा, जनगणना 2001 ते 2011 दरम्यान लोकसंख्येत झालेल्या बदलाप्रमाणे जिल्ह्यांचा उतरता क्रम लावायचा आहे. 2011मध्ये जो दशकीय बदल झालेला आहे त्या संदर्भातली आपली ट्रिक जी आहे ती TP आऊने नंदूचा नाश केला, म्हणजेच सर्वात जास्त हे ठाणे आहे, त्यामुळे उतरता क्रम विचारलेला आहे, त्यामुळे पहिल्यांदा ठाणे हेच येणार आहे. यामध्ये जर पाहिलं तर कुठल्याच पर्याय, फक्त दुसऱ्या पर्यायात ठाणे एक नंबरला आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर 2 हे आहे. त्यानंतर आपण जर सर्वात कमी पाहिलं तर मुंबई शहर, त्यानंतर रत्नागिरी आणि त्यानंतर सिंधुदुर्ग. MRSVB या आपल्या ट्रिकनुसार सगळ्यात शेवटी हे सिंधुदुर्ग येणार. जर आपल्याला कोणत्या तरी दोन पर्यायामध्ये जर ठाणे हे पहिल्या नंबरला दिलं असतं तर त्यानंतर आपण सिंधुदुर्ग यानुसार देखील बघून या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचलो असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, लोकसंख्या संक्रमण सिद्धांत हा FW नॉटनस्टाईन यांनी मांडला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, मानवी भूगोलाचे जनक कोण आहेत? तर फ्रेडरिक रॅटझेल हे मानवी भूगोलाचे जनक आहेत. WM Davis यांनी भूरूप चक्राची संकल्पना मांडली होती, तसेच ते अमेरिकेचे आहेत हे देखील लक्षात ठेवा. आणि फ्रेडरिक रॅटझेल हे जर्मनीचे आहेत, कारण आयोग आता तज्ज्ञांच्या देशाबद्दल जोड्या लावा किंवा असे प्रश्न खूप विचारत आहेत, त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लिंग गुणोत्तर आढळते? तर याची ट्रिक आपली जी आहे ती रत्नागिरी, रत्नसिंध गोंदिया सात म्हणतात, तर रत्नागिरी पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता 1951मध्ये आणि 2011मध्ये किती होती?
तर आपल्याला 2011ची घनता माहीत आहे 365, हे एक पर्याय क्रमांक 3 ह्या एकाच पर्यायात आहे. तर 1951 साली 104 इतकी घनता होती, हे देखील लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, लोकसंख्येच्या वयोगट रचनेनुसार कोणता वयोगट हा अनुत्पादक समजला जातो? 14 वर्षाखालील गट हा अनुत्पादक आहे. यानंतर पुढचा प्रश्न पहा, 2001च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानुसार जिल्ह्यांचा गट दिला आहे, त्याचा अचूक गट आपल्याला ओळखायचा आहे. जास्त लोकसंख्येची आपली ट्रिक टीपी मनाना असो जळकाऊ. यामध्ये पहा, पहिल्या नंबरला ठाणे आहे, सर्वच पर्यायामध्ये ठाणे आहे. त्यानंतर पुणे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 4 हे एलिमिनेट होतात. त्यानंतर नाशिक आणि त्यानंतर असो जळगावमध्ये म्हणजेच अहमदनगर आणि त्यानंतर जळगाव, पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्यातील लोकसंख्येची दशवार्षिक वाढ ही 15.99% होती 2001 ते 11 या काळात आणि 1991 ते 2001 या काळात 22.73 होती, हे देखील लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त लिंग गुणोत्तर कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात असण्याचे कारण, याचे कारण म्हणजे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील पुरुष हे नोकरीसाठी मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये स्थलांतर करण्याचे प्रमाण हे वाढलेलं आहे, त्यामुळे या जिल्ह्यांची लिंग गुणोत्तर हे जास्त आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे की कोकणातील या जिल्ह्यातून मुंबईच्या औद्योगिक प्रदेशाकडे पुरुष कामगारांचे होणारे स्थलांतर. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, जनगणना 2011 प्रमाणे महाराष्ट्रातील 0 ते 6 वयोगटातील म्हणजेच बाललिंग गुणोत्तर किती आहे असा प्रश्न आहे. तर 2011 साली 894 इतके बाललिंग गुणोत्तर होते. यानंतर पुढचा प्रश्न पहा, 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्त्री साक्षरतेचे प्रमाण अधिक आहे? येथे आपल्याला स्त्री साक्षरतेचे प्रमाण विचारलेलं आहे. आपल्या ट्रिकनुसार टोटल साक्षरतेमध्ये मुंबईचा नाग अकोल्यात अमर या ट्रिकनुसार अमरावती हा जिल्हा टोटल साक्षरतेमध्ये 5व्या नंबरवर आहे हे आपल्याला माहीत आहे. आणि पर्याय जर आपण पाहिलं तर नंजा धुपेग या सगळ्यात कमी साक्षरतेमध्ये नंदुरबार, जालना हे दोन पर्याय तरी कॅन्सल होतात आणि अमरावती हे 5व्या नंबरला आहे हे माहीत आहे. यावरून आपण पर्याय क्रमांक 1 हे लिहू शकला असता. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 हेच आहे. यानंतर पुढचा प्रश्न पहा, जनगणना 2011 प्रमाणे कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या ही जास्त आहे? जास्त लोकसंख्येबद्दलची आपली ट्रिक टीपी मनाना असो जळकाव या ट्रिकनुसार जर पाहिलं तर ठाणे, पुणे, मुंबई उपनगर, नाशिक, नागपूर, असो अ म्हणजे अहमदनगर आहे, त्यानंतर सोलापूर आणि जळगाव, जळका, त्यानंतर कोल्हापूर आणि औरंगाबाद. यामध्ये जर पाहिलं तर जळगाव या चार जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या ही जळगाव या जिल्ह्याची आहे. मित्रांनो, कंबाईन गट क पूर्वला हा प्रश्न विचारलेला होता, त्यामुळे आपल्याला पहिली 10 आणि शेवटची 10 जिल्हे हे माहीत असणे खूप गरजेचं आहे. लोकसंख्या या चॅप्टरवरील मार्क्स हे हातचे असतात, त्यामुळे या टॉपिकवरचे मार्क हे आपण आउट ऑफ आउट मिळवलेच पाहिजेत. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील नागरीकरणाबाबत कोणते वाक्य चुकीचे आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. यामध्ये पहा, नागरी लोकसंख्येची टक्केवारी ही 45.23% होत आहे. तर हे विधान बरोबर आहे, कारण नागरी लोकसंख्या ही 45.23% इतकीच आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा नागरी लोकसंख्येत तिसरा क्रमांक लागतो. तर मोठ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राचा नागरी लोकसंख्येत तिसरा क्रमांक आहे. आणि जर टोटल पूर्ण राज्यात जर पाहिलं तर GMTKM या ट्रिकनुसार महाराष्ट्राचा पाचवा क्रमांक आहे. त्यानंतर तिसरं विधान पहा, महाराष्ट्राची नागरी लोकसंख्या ही 5,08,27,500 इतकी आहे. हे देखील विधान बरोबर आहे. यानंतर चौथे विधान पहा, महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याची नागरीकरणाची पातळी ही सर्वात कमी आहे. आपल्या ट्रिकनुसार ग सी हिनवा यानुसार गडचिरोली या जिल्ह्याची नागरीकरणाची पातळी ही सर्वात कमी आहे, त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. त्यामुळं अ ब क फक्त चुकीचं विचारलेलं आहे. पर्याय क्रमांक 4 फक्त ड चुकीचं हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, जनगणना 2011 प्रमाणे खालील जिल्ह्यांचा लोकसंख्या घनतेसंदर्भात उतरता क्रम लावायचा आहे. सर्वात जास्त घनता ही मोठेपण का म्हणजेच मुंबई, त्यानंतर ठाणे, पुणे, कोल्हापूर. त्यामुळे इथे पुणे, त्यानंतर कोल्हापूर, क अ क असणारं एकच पर्याय आहे. म्हणजेच आपल्या ट्रिकनुसार हे आरामात सुटलेलं आहे, हे आपण पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 2011च्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्र राज्याचा सर्वाधिक नागरीकरणाच्या बाबतीत भारतात कितवा क्रमांक आहे? हा प्रश्न कॅन्सल झालेला आहे, कारण टोटलमध्ये एकूण पाचवा क्रमांक लागतो, पण जर लहान राज्य वगळलं तर महाराष्ट्राचा हा तिसरा क्रमांक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, जनगणना 2011 प्रमाणे खालील जिल्ह्यांचा एकूण लोकसंख्या संदर्भात उतरता क्रम लावायचा आहे. यामध्ये ट्रिकनुसार TP मनाना असो, यामध्ये अहमदनगर सगळ्यात जास्त आहे, त्यानंतर सोलापूर, त्यानंतर जळगाव, म्हणजेच क ई क ई असणारा एकच पर्याय आहे. पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, जनगणना 2001 प्रमाणे किती टक्के लोक महाराष्ट्र राज्यात इतर राज्यातून स्थलांतरित झालेले होते? त्यामध्ये सर्व पर्याय जवळपास आहेत. या प्रश्नाचं उत्तर 3.34 हे आहे. अशा प्रश्नासाठी आपल्याला कोणतेही पुस्तक वापरलं तरी आपण अशा प्रश्नाचे उत्तर माहीत करून घेऊ शकत नाही. अशा प्रश्नाबाबत आपण जास्त ॲनालिसिस करत बसण्यापेक्षा फक्त आता लक्षात ठेवा की 3.34% इतके लोक हे 2001 साली इतर राज्यातून स्थलांतरित होते. एवढंच लक्षात ठेवा, बाकी या प्रश्नाबाबत दुसरं काही शोधायचा प्रयत्न करायचा नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. महाराष्ट्रातील 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्येच्या घनतेनुसार पहिले 5 जिल्हे विचारलेले आहेत. आपली जी ट्रिक आहे मोठेपण का, या ट्रिकनुसार जर आपण पाहिलं तर मुंबई उपनगर, मुंबई शहर, ठाणे, पुणे, कोल्हापूर. इथं जरी आपलं कन्फ्युजन झालं की मुंबई उपनगर पहिला आहे की मुंबई शहर, पण पुढच्या याच्यावरून आपण योग्य उत्तरापर्यंत हे नक्कीच पोहोचला असता. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. जनगणना 2001 आणि 2011 प्रमाणे महाराष्ट्र राज्याच्या लिंग गुणोत्तरामध्ये किती फरक आहे? तर 2011 साली 929 आहे आणि 2001 साली लिंग गुणोत्तर हे 922 होतं, म्हणजेच एकूण 7चा फरक होता. पर्यायात 7 हे नसल्यामुळे हा प्रश्न कॅन्सल करण्यात आला आहे. त्यानंतर 2011च्या जनगणनेच्या अनुसार गडचिरोली जिल्ह्याची लोकसंख्येची घनता काय आहे? तर गडचिरोली या जिल्ह्याची लोकसंख्या ही सर्वात कमी आहे आणि ती 74 इतकी आहे. यानंतर पुढचा प्रश्न पहा. 2001 व 2011 या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील साक्षरतेचा फरक किती टक्के आहे? तर महाराष्ट्रातील साक्षरतेचा फरक विचारलेला आहे. 2011 साली 82.34% इतकी साक्षरता होती, तर 2001 साली 76.88% इतकी साक्षरता होती. त्यामुळे या दोन्हीतला फरक हा 5.40% आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे याचे आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. चुकीचे विधान ओळखायचं आहे. यामध्ये पहिलं विधान पहा. बुद्धिवंतांच्या स्थलांतरामुळे आगमन क्षेत्रात तरुण व प्रतिभावान लोकांची भर पडते. तर हे विधान बरोबर आहे, कारण बुद्धिवंत एखाद्या क्षेत्रात आल्यामुळे तेथील तरुण आणि प्रतिभावान लोकांची संख्या वाढते. त्यानंतर बुद्धिवंतांच्यामुळे त्या क्षेत्राला चांगला लाभ होतो. त्यानंतर तिसरं विधान पहा. बुद्धिवंतांच्या स्थलांतरामुळे आगमन क्षेत्रावर वाईट परिणाम होतात. तर हे चुकीचं आहे, कारण तिथे चांगले परिणाम होतात. आणि बुद्धिवंतांच्या स्थलांतरामुळे आगमन क्षेत्राचा आर्थिक विकास अधिक वेगाने होतो, हे देखील बरोबर आहे. त्यामुळं फक्त क हे विधान चुकीचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. खालीलपैकी महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेनंतर कोणत्या दोन भाषा सर्वात जास्त बोलल्या जातात? तर महाराष्ट्रात मराठी या भाषेनंतर सिंधी आणि कन्नड या दोन भाषा सर्वात जास्त बोलल्या जातात. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील नागरी लोकसंख्येचे प्रमाण हे 45.23% होते. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. 1951च्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता किती आहे? 1951 साली महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता 104 इतकी होती. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. 2011च्या जनगणनेनुसार नागरी लोकसंख्येचे प्रमाण हे 45.23% होते. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्येची घनता किती होती? तर 365 इतकी घनता होती. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा.
असहाय्य परिस्थितीमुळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मानवाचे स्थलांतर होते, त्यासाठी कोणते घटक कारणीभूत असतात? तर यामध्ये आकर्षक किंवा ओढ घटक, त्यानंतर दुसरा पर्याय अपसरण किंवा ढकल घटक, तिसरा पर्याय शास्त्रीय घटक आणि चौथा यापैकी नाही. असहाय्य परिस्थितीमुळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मानवाचे स्थलांतर होण्यासाठी अपसरण म्हणजेच ढकल घटक हे कारणीभूत असतात. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक 2 हे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी ही 750 किलोमीटर आहे. यानंतर पुढचा प्रश्न पहा, 2011च्या जनगणनेनुसार 15% पेक्षा कमी लोकसंख्या शहरामध्ये राहतात ती जिल्हे आपल्याला ओळखायचं आहे. आपली जी ट्रिक आहे त्या ट्रिकनुसार सर्वात कमी नागरीकरण झालेले जिल्ह्यामध्ये ग सी हिनवा या ट्रिकनुसार गडचिरोली आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यामध्ये सर्वात कमी लोकसंख्या ही शहरात राहते. मित्रांनो, या पुढील क्वेश्चन आपण दुसऱ्या भागात पाहणार आहोत. धन्यवाद.